नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 12 जिल्ह्यामध्ये 75% उर्वरित पीक विमा मिळणार आहे. कारण की 2024चा 25% अग्रिम तर मिळतच आहे शेतकऱ्यांना. येत्या 24 तासामध्ये उर्वरित शेतकऱ्यांना पण 25% अग्रिम जे काही बाकी आहे ते मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळालं आहे त्यांनी ओके लिहायचं आहे, ज्यांना नाही मिळालं त्यांनी नाही लिहायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाकीचे राहिलेले जे काही शेतकरी आहेत त्यांना उर्वरित 75% पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे ते पण पाहणार आहोत. त्याचबरोबर यातील बाकीच्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे का नाही ते पण पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही आपले अतिवृष्टी नुकसान झाले त्या नुकसान भरपाईसाठी सरकारने 25% अग्रिमची अधिसूचना काढली होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्याचे 25%पेक्षा जास्त नुकसान झाले, म्हणजे की 75% नुकसान झाले, पण त्या शेतकऱ्यांना 75%चा पीक विमा मिळत नव्हता. त्यानंतर आता विधानसभेची निवडणूक पार पडली, त्या निवडणुकीमध्ये 75% पीक विमा देऊ असे आश्वासन दिले ते, तर आता हे 75% पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे व कधी मिळणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे, पण त्याआधी संपूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये 4 विभाग काढण्यात आलेले आहेत. तर पहिल्या म्हणजे की 4 विभागामध्ये या पीक विम्याची वाटणी होणार आहे. ते पहिल्या विभागामध्ये 12 जिल्हे आहेत. या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे 75% पैसे या येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मिळणार आहेत. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहण्याआधी चॅनलला एकदा लाईक करा. चला तर आता पाहूया हे 12 जिल्हे कोणते आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समजात पहिले आहे बुलढाणा. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण 75% पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना जे काही 75% पैसे आहेत ते मिळणार आहेत. त्यानंतर बीड, त्यानंतर यवतमाळ, नंदुरबार, परभणी, धाराशिव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, नाशिक व सोलापूर या जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना या म्हणजे काही 75% पीक विमा आहे याचे पैसे मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की बाकी जिल्ह्यांना मिळणार आहेत का नाही, कारण की महाराष्ट्रात 34 जिल्हे आहेत जे की या पीक विम्यासाठी काही जिल्हे पात्र आहेत. तर यामधील हे 22 जिल्हे आहेत की जे की पीक विम्यासाठी पात्र आहेत. बाकीचे जिल्ह्यांना 25% अग्रिम बी मिळालेला आहे. तर वैयक्तिक क्लेमद्वारे असो किंवा तुमच्या जिल्हा अधिसूचनेद्वारे असो, तुम्हाला जर 25% अग्रिम मिळालं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नाही लिहा, जर मिळालं असेल तर कमेंटमध्ये हो लिहा, कारण की आपल्याला कळेल की का मिळालं आहे. तुम्हाला काही तुम्ही कमतरता असली त्याची भरून टाकता येते, म्हणजे की तुम्ही काही चुकली असताना तर तुम्हाला सांगता येते, म्हणजे की इथून पुढे जे काही तुम्ही पीक विमा भरसान किंवा काही करसान त्यासाठी तुम्ही सतर्क व्हाल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या नेहमीच अपडेट पाहायला मिळतात, पण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले नसले तर तुम्हाला ह्या अपडेट पाहायला मिळू शकणार नाहीत आणि योग्य ती माहिती मिळणार नाही. त्यामुळे लगेच शेतकरी विकास नंबर 1 चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जे काही 25% पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे, आता काही शेतकऱ्यांना 25% मिळालं आहे, त्यांना 75% बी मिळणार आहे, कारण की त्यांचे नुकसान त्यामध्ये जास्त गृहीत धरण्यात आले होते. त्यामुळे आता काही जिल्ह्यांना 25%मध्ये पात्र होते, 75% मध्ये पात्र होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये काही चिंतित व्हायची गरज नाही, कारण की या 22 जिल्ह्यामध्ये तुमचा बी नंबर येऊ शकतो. सध्या ह्या पहिल्या विभागातील 12 जिल्हे तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत.
दुसरा विभाग निर्णयानंतर हे 12 बाकीचे जे काही दुसऱ्या विभागामध्ये जिल्हे असतात ते पण सांगण्यात येणार आहेत. पण त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारा जे काही दुसरी किस्त आहे त्यामध्ये तुमचा नाव येईन किंवा जिल्हा येईन हे तुम्हाला पाहता येईल. भेटूया नेक्स्ट होमरी, तोपर्यंत धन्यवाद.